पुन्हा एकदा सामना चालू होतो. सनी वावेकर ज्याने खारमध्ये त्याचं नेतृत्व गाजवलेला हा खेळाडू, म्हणजे पहिले कसं शिरगाव गावातून कसं खेळायला मिळालं नसायचं, तर आता कसं जेव्हा त्याने त्याला सिद्ध केलं, खारमध्ये खेळायला लागला, तिथून खेळी बघून त्याला नक्कीच गाववाल्याने संधी दिली की बाबा तू खेळू शकतो, आणि त्याने ते सिद्ध करून दाखवलं. सर्वांनी बघितलं असेल गेल्या वर्षी पण त्याचं काय कमबॅक होता आणि ते पाहिलं तुम्ही, म्हणून त्याला आता शिरगावमध्ये इन मध्ये आहे. पुन्हा एकदा चारात एक लढत असताना आणि थोडस काहीतरी चुकीची चूक. पुन्हा एकदा जीत जीत पाटील उंचा पुरासा खेळाडू लाटाने घडी टिपण्याचा प्रयत्न, पाहूया कशा प्रकारे खेळतोय आपल्या संघासाठी, किती गुणांची भर करतो आणि थोडस काही समीकरण बदलतोय आणि आपले बळी द्यावा लागतो या संघासाठी. आणि मला वाटतं आता एकाच एक लढत असणार, पाहूया, सॉरी दोघाच एक लढत असणार, पाहूया टॅकल होतो की नाही. सिद्धेश कुरबस आणि वावेकर आणि कुठेतरी थोडस मिस मिस होतो आणि आपलं दोघांना बळी द्यायला लागतो या शिरगाव संघाला. आता पाहूया कशा प्रकारे आपली आघाडी का-, भरून काढतात हा शिरगाव संघ. आणि नक्कीच पुन्हा एकदा तोच रेडर, यशस्वी रेडर आपल्या संघासाठी एंट्रीसाठी येतोय, तो म्हणजे हर्षद सतामकर, ज्याने मगाच्या रेडमध्ये दोन गुणांची भर केली होती. आणि आता पाहूया कशा प्रकारे किती गुणांची भर करतोय. आणि नक्कीच मला वाटतं एक गुण तर नक्कीच प्राप्त करतो, नक्कीच एक गुण आपल्या संघासाठी. आणि त्याला प्रत्युत्तर म्हणजे जशाच तसे अकरा नंबर प्रधान नंबर केला हा खेळाडू, ज्याने गेल्या टुर्नामेंटमध्ये आपलं नाव लौकिक केलं होतं, तोच हा खेळाडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतो शिरगावच्या प्रांगणात. आणि नक्कीच स्वतःहून एक गडी टिपतो. कुठेतरी साईनाथ शिरगाव संघ हा थोडासा कमी कमी दिसतोय फायनलमध्ये. पुन्हा एकदा सनी वावेकर आणि नक्कीच एक गुण प्राप्त करतो आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर वारंवार आपल्या संघासाठी, संघाची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन पंधरा नंबर जर्सी प्रदान केला हा खेळाडू शिरगावच्या प्रांगणात. पाहूया. आणि मला वाटतं काहीतरी शिरगाव संघाला काहीतरी रणनीती आखायला लागेल. समोरच्या संघाला जर टॅकल करायचं असेल तर नक्की एकी केली पाहिजे, असं काहीतरी समीकरण करून पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर म्हणून सनी वावेकर मग असे यशस्वी रायडर आपल्या प्रांगणात परत. पाहूया किती आपल्या जोराच्या बलावर पॉईंट घेऊन जातो आणि शिरगावच्या आपली संघाची लीड वाढवतो.
पुरेपूर टायमाचा वापर घेऊन रिक्त असते आपल्या प्रांगणात परत. आणि त्याला जनार्दन नारायण सातामकर कुठे असते तर समालोचन कक्षाकडे यायचं आहे. जनार्दन नारायण सातामकर त्याला प्रत्युत्तर म्हणून आणि सुंदर आणि ज्याचा चवडा मजबूत तोच आमच्या गावाचा मानलेला तो उगवता लवलवता हिरा तो म्हणजे सिद्धेश भोई. म्हणजे कसं असतं, जर चवड्याला हात घातला तर नक्कीच समोरचा गडी येणार हे सिद्धेशला माहीत असतं, म्हणून त्याचा चवडा म्हणजे एकदम मजबूत आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून हर्षद सातामकर बोनस मारण्याच्या प्रयत्नात जसा वाळवंटात उंट तसा शिरगावच्या प्रांगणात हर्षद सातामकर नक्कीच आपल्या प्रत्येक रेडमध्ये काही ना काहीतरी आपल्या संघासाठी गुणाची प्राप्ती करतो आपल्याला पाहायला मिळतो. आणि सामना मध्यंतरसाठी थांबलेला आहे आणि मध्यंतरसाठी थांबलेला सामना
सागर कल्पेश वाटलं कल्पेश शांत्याने शांतपणा गेलं तर
कोणाकडे आघाडी आहे? आणि मला वाटतं दोन गुणांनी आघाडी आहे तो म्हणजे चींचमाता बोर्ली संघ. हे दोन गुणांची भर काढण्यासाठी नक्कीच साईनाथ शिरगाव संघाला काहीतरी रणनीती आखायला लागेल. जर या दोष आहे म्हणजे आपल्याला पण वरती जायचं, नक्की त्यांचं पण काहीतरी एक काहीतरी गणित हवा असणार आहे. म्हणजे दोन्ही संघांना काहीतरी म्हणजे आपल्या वरती पोहोचवण्यासाठी काहीतरी मेहनत करावं लागणार आहे आणि जास्त करून शिरगाव संघाला, कारण का दोन गुणांची आघाडी त्यांच्याकडे आहे. आणि पुन्हा एकदा हाफ टाइम नंतर चालू होणारा सामना तो म्हणजे साईनाथ शिरगाव वर्सेस चींचमाता बोर्ली, ज्याने श्रीवर्धनमध्ये आपले नाव लौकिक केला तोच खेळ खेळ तोच संघ आणि मुरुड तालुक्यामध्ये नाव लौकिक केला हा साईनाथ शिरगाव संघ. मी बोललो होतो ज्याचा चवडा मजबूत तो सिद्धेश भोई, ज्याच्या चवड्यावर एकदम निर्णय कठोर निर्णय असतो, म्हणजे आता चवडा पडलाच पाहिजे. आणि चवड्याची टेक्निक आहे ती सुंदर आहे, म्हणजे कल्पेशच्या सतामकरच्या पायावर पाय ठेवून पोरं शिकलेली ती म्हणजे शिरगाव गावची. आणि काही जुने जाणते खेळाडूंचा अनुभव घेऊन आज तो संघ पाहायला मिळतो आपल्याला साईनाथ शिरगाव संघाचा खेळाडू पुन्हा एकदा हर्षद सतामकर पाहूया, सॉरी हा हर्षद सतामकर इकडून तिकडे फिरकी घेऊन गडी मारण्याचा प्रयत्न, पण काही गनिमी लागत नाही आणि जोराच्या बलावर एक गडी तर नक्कीच गार करते आपल्या या जोराच्या बलावर मध्यम बांधेचा खेळाडू ज्याने
आता जाऊ नको.
आणि नक्कीच काहीतरी रणनीती आखली शिरगाव संघाने. एकची एक गुणाची प्राप्त एक गुणाने पिछाडीवर आहे. हर्षद सतामकर बोलावं तर मुंबईमध्ये खेळणारा हा खेळाडू म्हणजे ज्याने आपलं नाव लौकिक केलं ते म्हणजे मुंबईमध्ये. पाहूया आता काय डिसिजन असेल पंचांचा, बाहेर आहे की आत नाही, पंच डिसिजन नक्की देणार.
नक्की पंचांचा निर्णय अंतिम राहील. चला मला वाटतं दोन पॉईंट जातात. मला वाटतं पुन्हा एकदा शिरगाव संघाला जी दोनची पिछाडी भरून काढावी लागणार. मला वाटतं तीन गुणांची आघाडी असेल त्यांची. पाचास एक लढत सनी वावेकर पाहूया. आणि नक्कीच गडी टिपतोय म्हणजे सनी आणि हर्षद यांचं कॉम्बिनेशन बघायला गेलं तर नक्कीच एक जरी एक आपला गडी गार झाला तर नक्कीच त्याला रिटर्न आणण्याची ताकद दोघांकडे आहे, ती म्हणजे सनी आणि हर्षद सतांकर यांच्याकडे. त्याला प्रत्युत्तर म्हणून चिंचमाता बोलू संघाचा खेळाडू लाताने गडी टिपला आणि एक घाव दहा तुकडे असा एक पॉईंट घेऊन जाते पुन्हा हा चिंचमाता बोर्ली संघाचा खेळाडू पुन्हा हर्षद सातामकर. जसा मगाच्या ग्राउंड मध्ये ओमकार मेस्त्रीचं नाव गाजवतो तसं आता ग्राउंड क्रमांक एक वर हर्षद सातामकर हर्षद सातामकर असंच नाव होणार. आणि चारास एक लढत असताना काहीतरी काहीतरी मनात बलाढ्य घेऊन हर्षद सातामकर आपल्या स्वतःच्या जीवावर आणि मला वाटतं बरोबर टायमरचा वापर घेऊन रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तर म्हणून चिंचमाता बोर्ली संघाचा हा खेळाडू तो आपल्या संघासाठी वारंवार आपल्या एंट्री करतोय आणि संघाचं नेतृत्व गाजवतोय. पाचास एक लढत दोन्ही संघाकडे. आणि मला वाटतं काय होतोय आणि काय बघतोय, शिरगावकडून एक उत्कृष्ट अशी पकड पाहायला मिळतोय प्रेक्षकांना. नक्कीच सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. तसं कसं तोंडातून घास बाहेर निघतो तसा आता याचा सीन झाला होता. आणि पुन्हा एकदा जीत पाटील पंधरा नंबर जसे पदावर गेला हा खेळाडू चारास एक लढत असताना. आणि नक्कीच आता एकदा टाइम ऑफ म्हणजे आता ठरणार काय समोरच्या गाड्याला कसं गार करायचं कसं नाही, कारण का आताची वेळ आहे ती म्हणजे आता वाजले ते म्हणजे सहा सव्वीस सहा सव्वीस आणि सामना झुकतोय तो म्हणजे साईनाथ शिरगाव आणि पंचतन बोर्ली. आणि पाहूया आता कोण पुढच्या फेरीत जाणार आणि कोण. आणि पुन्हा एकदा दणकट शरीरयष्टी लागणारा हा खेळाडू अकरा नंबर जर्सी प्रदान केला हा खेळाडू तशाच तसे ते पण उत्तर देत आहेत आपल्याला. साईनाथ शिरगाव संघाला काहीतरी कुठेतरी रणनीती आखायला लागेल. सहास एक लढत असताना आणि पुन्हा एकदा जीत पाटील मला वाटतं थर्ड रेडसाठी करो या मरो या स्थितीमध्ये असताना काही गरज नसताना काही गरज नसताना जी त्याने आपलं स्वतःच बळी दिलं आहे. करो या मरो स्थितीमध्ये असं सीन होतं की आपल्याला काही ना काहीतरी पॉईंट मारता आलंच पाहिजे, नाहीतर रेडर बाद होतोय. आणि सामना संपायला काही मिनिटं आणि काही सेकंद असताना सामना अतिशय सुंदर पद्धतीचा चालू आहे. तो म्हणजे साईनाथ शिरगाव वर्सेस चींचमाता बोर्ली. दोन्ही संघ असे तुल्यबळ बलाढ्य असे ज्याने आपले प्रत आपल्या तालुक्यात दोन्ही संघांनी नाव गाजवलेले आज हे दोन्ही संघ. टायमरचा पुरेपूर वापर करून रिक्त असते आपले प्रांगणात परत त्याला प्रत्युत्तर म्हणून हर्षद सातामकर. आता सर्व धुरा हर्षद सातामकरच्या वाजतात, कारण का यशस्वी रेडर म्हणजे जो गडी चालतोय ना तो तो चालणारच. आणि त्याची ही एकच खासियत आहे की एकदा सुरुवात झाली का ती काय बोलतात, एकदा आली लॉट आणि बाहेरचे कॉट आणि थोडंसं समीकरण बदलतोय कुठेतरी हर्षद होतो, समीकरण जुळत नाही आणि आपला बळी द्यावा लागतो हर्षद याला. आणि मला वाटतं आता सुद्धा करो या मरो या स्थितीमध्ये चार असे एक लढत असताना पाहूया काय होतोय. समोर कोण आहे तो जयवंत सावरकर. आणि नक्की जयवंत सावरकर याचा म्हणजे एकदम विश्वास आहे, म्हणजे लावणार म्हणजे लावणार आणि साखलीमध्ये आपल्या घेतोय आणि थोडंसं कुठेतरी चेहरा स्माईल येते. आणि पुन्हा एकदा तो म्हणजे सनी वावेकर. आणि सामना बघायला एवढी प्रेक्षकांना मजा येत असेल नक्कीच. सामना असा होतो की म्हणजे बघण्यासारखा, म्हणजे म्हणजे रात्रभर एवढे सामने पाहिले पण असा सामना झाला नाही जसा वादळ खारीकवाडा. आणि आता जो सामना लाईव्ह आहे युट्यूबच्या माध्यमातून पण आपल्याला पाहायला मिळतोय, अक्षय टीव्हीला चॅनलवर पण पाहायला मिळतोय. आणि मला वाटतं गडी गार होतोय सनी वावेकर. आणि पुन्हा एकदा तोच खेळाडू पंधरा नंबर जर्सी पतंग गेला हा खेळाडू, कारण का आपला बलाढ्य. आणि पुन्हा एकदा सिद्धेश भोई सहा एक लढत असताना पाहूया बोनससाठी प्रयत्न करत असताना नक्कीच मला वाटतं पाहूया पाहूया.